आहेत शंभर रुपये किलो संत्रे. ओके, हे साडेपाचशेचे सेट आहे आणि पुढे तुम्ही बघाल तर हे साडेबाराशे रुपयाला तुम्हाला असे सेट बघायला मिळतील. खूप जोडी आहे पडद्यांची, पाठीमागे तुम्ही बघू शकता डिस्प्लेला. हे काय आहे? एकशे वीस रुपयाला. ते पण घ्या, दीडशेला दोन आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत डोबिंवली ईस्ट येथे आठवडी बाजार बघण्यासाठी, म्हणजे बुधवारचा तिथे बाजार भरतो. याही आधी आपण ते, तिकडची व्हिडिओ कव्हर केली होती आणि त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिलात. बुधवारचा हा फक्त बाजार असतो. टायमिंग आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. पूर्ण डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, नक्कीच जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेकआउट करू शकतात आणि असाच प्रतिसाद तुम्ही याही व्हिडिओला द्या. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ना डोबिंवली ईस्टला आलेलो आहे. इकडे ना बुधवारचा बाजार भरतो. टायमिंग आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत हा बाजार असतो. हा बाजार आहे ना फक्त बुधवारचा असतो इकडे, तुम्ही ते बघू शकतात. तर चला आपण एक्सप्लोअर करूया, बघूया आपल्याला बाजारामध्ये काय काय बघायला मिळतं. तर आता आपण इथे आलेलो आहे. तुम्हाला बटाटा तुम्ही ते बघू शकतात, शंभरचा पाच किलो आहे, पन्नास रुपयाचे अडीच किलो आहे. आला तर तुम्हाला इकडे गाजर किंवा असे भाज्या वगैरे बघायला मिळतील. तसंच तुम्ही फळं पण घेऊ शकतात, केळी वगैरे असे स्टॉल आहेत. आणि हा आठवडी बाजार आहे, बुधवारचाच असतो फक्त. तर तुम्ही दोन्ही साईडने बघाल ना तर दोन्ही साईडला तुम्हाला इकडे स्टॉल बघायला मिळतील. तुम्हाला या बाजारामध्ये यायचं असेल ना तर इथे बाजूलाच तुम्ही बघू शकतात गार्डियन हायस्कूल आहे, ही शाळा आहे. ह्या शाळेच्या इकडेच हा बुधवारचा बाजार भरतो. आणि इकडे तुम्ही आलात तर इथे तुम्ही बघू शकता की भांडी वगैरे ह्याचाही तुम्हाला इथे असा स्टॉल बघायला मिळेल. केला वगैरे घेतलात ना तर वीस रुपयाला आहे. तसंच आपल्याला घरामध्ये लागणारे किचनमध्ये वस्तू पण आहेत, वाट्या वगैरे आहेत, अशी जाळी आहे मोठी. रुपयाला तुम्हाला असा सेट बघायला मिळेल कप कपाचा. तसं इकडे बशी वगैरे पण आहे, लायटर वगैरे आहे. तर नक्कीच घरामध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू असतात ना ते तुम्हाला इथे बघायला मिळते. सगळ्या किचनमध्ये लागणारे सगळे प्रोडक्ट तुम्ही इथे बघू शकतात. तर एकदम स्वस्त भावामध्ये असतं. तर तुम्हाला घ्यायचे असते तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तर तुम्हाला अशी चटई वगैरे पण बघायला मिळेल. कशी आहे चटई? दोनशे साठ. ही किती? दोनशे चाळीस, एकशे चाळीस. ओके, दोनशे साठ. आणि हे कसं आहे झाडू? एकशे साठ, एकशे वीस रुपये. ओके, सत्तर रुपये. ओके, आणि हे कसं आहे? हे एकशे चाळीस, हे एकशे साठ रुपयाला. बरं, जर तुम्हाला साफसफाई करण्यासाठी मॉप वगैरे घ्यायला लाग. ओके, पोचा आणि वायपर आहे. कसं आहे हा?
शंभर आणि एकशे साठ रुपयाला. ते वायपर आणि पोचा वगैरे पण आहे. ओके, एकशे साठ आणि एकशे वीस असे दोन क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे या काकांकडे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच, अ, चटई वगैरे किंवा झाडू मॉप वगैरे तर नक्कीच यांच्याकडे मिळतं. पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय, हे कितीला आहे? दीडशेला दोन. दीडशे रुपयाला दोन तुम्हाला असे पर्सेस बघायला मिळतात आहेत, लेडीज पर्सेस आहेत. आणि तसंच इकडे तुम्ही असे बॅग वगैरे पण बघू शकता झाराच्या. ह्या पण घ्या, कितीला आहे? ओके, कोणते पण घ्या, दीडशेला दोन आहेत. ओके, तुम्ही याच्यामध्ये बघू शकतात खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील बॅगमध्ये. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर दीडशेला दोन बॅग आहेत. आणि हा दादाचा या स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन ह्या दादाच्या स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. तर चला आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. संत्रा आहेत, शंभर रुपये किलो संत्रे. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि आपल्याला जे मसाले लागतात ना, गरम मसाले वगैरे, ते तुम्ही इकडे बघू शकता. दहा दहा रुपयाला असे पाकिटे तुम्हाला इथे बघायला मिळतील. सगळ्या प्रकारचे जे मसाले आहेत ना ते तुम्ही इथे बघू शकता. तसेच पुढे तिकडे बघितलं तर हळद आणि लाल मसाला वगैरे पण आहे, बडीशॉप, असे विविध प्रकारचे मसाले आपल्याला जेवणात लागतात ते आहेत. इथे तुम्ही पुढे आलात ना तर इथे तुम्हाला ट्रॅव्हलिंग बॅग्स वगैरे पण बघायला मिळतील, तुम्ही इथे बघू शकता. कशी आहेत बॅग? तीनशेला. आणि मोठी कशी आहे? मोठी साडेपाचशेला. साडेपाचशेला मोठी ट्रॅव्हलिंग बॅग आहे आणि छोटी घेतला तर तीनशे रुपयाला. तसंच कॉलेज वगैरेसाठी आपल्याला बॅग्स लागतात ते पण आहेत. हे कसे आहेत? साडेतीनशे रुपये. कोणती पण? ओके, कोणती पण घ्या, साडेतीनशे रुपयाला बॅग्स आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप सारे असे व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि कलर ऑप्शन सुद्धा. तर तुम्हाला बॅग्स वगैरे घ्यायचे असतील ना तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर चला आता आपण या पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो लहान मुलांचे कपडे आहेत. आठ वर्षापासून पुढे साईज अवेलेबल आहे, म्हणजे तीन वर्ष चार वर्षाची दीडशे रुपये याची किंमत आहे. तुम्ही इथे बघाल. तसंच इकडे तुम्ही आलात तर इकडे तुम्ही असे टॉप वगैरे बघू शकतात लेडीजचे. तसंच पाठीमागे पॅन्ट्स तुम्ही इथे बघू शकतात. इकडे पॅन्ट वगैरे पण घेतलात ना, लेगिन्स वगैरे, प्लाझो वगैरे आहेत तर ते पण आहे ना दीडशे रुपयाला आहेत. तर असे छोटे छोटे तुम्ही स्कर्ट बघितला तर ते पण, अं, दीडशे रुपयाला आहेत लहान मुलींचे. मित्रांनो पुढे आलेलो आहे तर तुम्ही ते ट्रॅक बघू शकता, दोनशे रुपयाला आहे. आणि इथे तुम्ही टी शर्ट बघू शकता, डेली यूजसाठी टी शर्ट आहेत. हे कसे आहे टी शर्ट? दीडशे. दीडशे रुपयाला तुम्हाला इथे टी शर्ट बघायला मिळेल. तसे असे तुम्ही शॉर्ट्स बघू शकतात. हे कसं आहे? दीडशे. दीडशे रुपयाला शॉर्ट्स आहे. तर असे फुल हँडमध्ये पण तुम्ही इथे टी शर्ट बघू शकतात. फुल हँडचे काय प्राइस? दोनशे रुपये फुल हँडमध्ये तुम्हाला असे टी शर्ट इथे बघायला मिळते. आणि शर्ट वगैरे पण आहे. तर नक्कीच तुम्ही इथे मित्राच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात.
पु- पुढे आलेलो आहे आणि इथे तुम्हाला असे फुल शर्ट बघायला मिळतील, चेक्समध्ये, प्लेनमध्ये वगैरे ना असे तुम्हाला शर्ट बघायला मिळतील खूप सुंदर असे. काय प्राइस आहे? अडीचशे रुपये किंमत आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या साईज बघायला मिळतील, M, X L, double X L वगैरे तुम्ही ते वरती बघू शकतात. तर तुम्हाला असे शर्ट वगैरे घ्यायचे असेल तर अडीचशे रुपये त्याची किंमत आहे. आणि या मित्राचा हा स्टॉल आहे. आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे ना या टी शर्टवाल्याच्या बाजूलाच तुम्ही इथे बघ बघितला तर इकडे तुम्हाला जीन्स बघायला मिळेल. तर जीन्समध्ये तुम्ही बघू शकता ग्रे, ब्लॅक, ब्ल्यू, ब्लूमध्ये खूप सारे तुम्हाला इथे असे ऑप्शन्स बघायला मिळतील. आणि कोणतेही घ्या, तीनशे रुपये किंमत आहे. तुम्हाला जीन्स पॅन्ट वगैरे घ्यायचे असेल डेली यूजसाठी तर तीनशे रुपये किंमत आहे. आणि सगळ्या प्रकारे पाठीमागे आपण बघितलं तर खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे. सगळे कलर तुम्ही तिकडे बघू शकता आणि इकडे येऊन तुम्ही ह्या मार्केटला नक्कीच व्हिजिट करू शकता. तर तुम्ही डोंबिवली कल्याणमध्ये राहत असाल तर तुम्ही इकडे पुढे आलात ना तर तुम्ही इकडे गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज, तसं बाबासाहेब आंबेडकर आणि राधाकृष्णाचे असे स्टॅच्यू बघू शकतात. आणि ते sale लागलेलं आहे शंभर रुपये, तुम्ही ते बघू शकतात. शंभर रुपयाला sale आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट किंवा आपल्या घरामध्ये शोपीससाठी ठेवायचे असेल ना तर खूप उत्तम असा ऑप्शन आहे. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन त्यांच्या या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आलो ना तर तुम्हाला असा ज्वेलरी आणि मंगळसूत्र वगैरेचा असा स्टॉल बघायला मिळेल. पन्नास रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. तुम्ही इकडे मंगळसूत्र वगैरे बघू शकता असे लेडीजसाठी, डेली यूज वगैरेसाठी. आणि अशा मोत्यांमध्ये पण त्यांच्याकडे आहेत. हे मोतीचे कसे आहे? दीडशे रुपये, दीडशे रुपये किंमत आहे. आणि लॉंगमध्ये पण तुम्ही इथे बघाल तर मंगळसूत्र अवेलेबल आहेत आणि चोकर वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर इकडे ज्वेलरीचा स्टॉल आपण बघितला. पुढे आलेलो आहे आणि इथे आपण आहे ना डोअर मॅट वगैरे बघतोय. कसं आहे डोअर मॅट? शंभर रुपयाला तीन आहे. ओके. आणि ते पुढे पण तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशी व्हरायटीज आहे डोअर मॅटची. जर तुम्हाला डोअर मॅट वगैरे घ्यायचं असेल तर शंभर रुपयाला तीन तुम्हाला इथे डोअर मॅट बघायला मिळतील या मित्राकडे. पण आलेलो आहे ना, समोर बघू शकता साई विद्या म्हणून अपार्टमेंट आहे, बरोबर त्याच्या समोरच हा इथे असा बाजार भरलेला आहे. आणि पुढे गेला तर खूप मोठा असा बाजार आहे. तर बघूयात आपल्याला पुढे काय काय अजून बघायला मिळतं. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे ना बांगड्या बघू शकतो. कसे आहे? शंभर रुपये. शंभर रुपयाला तुम्ही अशा बांगड्या बघू शकतात. तुम्हाला कुठे फंक्शन वगैरेला घालण्यासाठी तुम्ही इथे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही ते बांगड्या बघू शकतात. खूप सुंदर अशा बांगड्या आहेत आणि शंभर रुपये किंमत आहे त्यांची. आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आपण कुर्ती बघू शकतो फुल. ही साडेपाचशे आहे आणि हे दोनशे रुपयाची आहेत. खालची जी लाईन आहे ना ही दोनशे रुपयाची आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. तसंच सगळे साईज अवेलेबल आहे. आणि वरचे जे तुम्ही लाईन बघाल ती साडेपाचशे रुपयाची आहे. हे कितने? चारशे. ओके. आणि इकडची हे साडेपाचशेची लाईन आहे आणि चारशेची आहे ना?
वो साढ़े पाँच सौ का है.
ओके, ही चारशे रुपयाची आहे. आणि ह्याच्यामध्ये ऑल साईज आहेत ना? ऑल साईज अवेलेबल आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. कलर ऑप्शन्स तुम्हाला ते मिळून जातील. आणि खाली पण तुम्ही बघाल तर या पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज आणि कलर ऑप्शन्स बघ-, बघायला मिळतील. पुढे तुम्ही आलात ना तर तुम्हाला हेअर ॲक्सेसरीजचे पण असे स्टॉल बघायला मिळतील. टिकल्या वगैरे आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. बो क्लिप्स वगैरे आहेत. तसं इथे पुढे आलात तुम्हाला इकडे हुडा वगैरे अशा प्रोडक्टचे तुम्हाला इकडे मेकअपचे किट्स बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता मेकअपचं सामान वगैरे आहे, हेअरबँड्स वगैरे. तुम्ही आला तर असे तुम्हाला बॅग्स बघायला मिळतील खूप सुंदर असे. काय प्राइस आहे? शंभर रुपये. शंभर रुपयाला तुम्ही असे बॅग इथे बघू शकता. तुम्हाला बॅग वगैरे मार्केट वगैरेसाठी घ्यायचे असतील तर ते त्याचाही इथे स्टॉल आहे. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे उषा बघतोय. कशी आहे पिलो? एकशे वीसला दोन. ओके, आणि गादी कशी आहे ही? साडेसातशे. काय साईज आहे याची? चार बाय सहाची आहे. साडेसातशे रुपये गादी आहे. आणि पिलो आहे त्यांच्याकडे. आणि खूप कलर ऑप्शन्स तुम्ही इथे पिलोमध्ये बघू शकतात. तर तुम्हाला पिलो आणि गादी वगैरे घ्यायची असेल ना तर या मित्राच्या स्टॉलला नक्कीच इकडे व्हिजिट करा. आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आहे ना आपल्याला घरामध्ये, अ, खिडक्यांना, खिडक्यांसाठी वगैरे तुम्ही इथे पडदे बघू शकतात खूप सुंदर असे. कसे आहे? साडेचारशे रुपये जोडी आहे पडद्यांची. पाठीमागे तुम्ही बघू शकता डिस्प्लेला खूप सुंदर असे पडदे आणि तुम्हाला खूप कलर ऑप्शन्स इथे बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्हाला पडदे वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आहे ना आपण साडी कवर बघू शकतो. काय प्राइस आहे साडी कवर?
एकशे वीस ला दोन, हे ऐंशी ला दोन,
ओके, एकशे वीसला दोन, ऐंशीला दोन. आणि मोठं कसं आहे?
हे अढाईशे ला दोन,
अडीचशेला दोन. ओके, अडीचशे रुपयाला दोन आहे. आणि पाठीमागे बॅग आहे ती
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला बॅग आहे. ओके, मोठी जर तुम्हाला बॅग वगैरे पाहिजे असेल ना मार्केट वगैरेसाठी तर तेही आहे. तसंच इकडे आपण बघतोय हे फ्रीज कवर आहे ना?
फ्रीज कवर
कसे आहेत फ्रीज कवर?
शंभर है, एकशे चाळीस है, एकशे वीस है,
ओके, शंभर, एकशे चाळीस, एकशे वीस तुम्ही घ्याल तसे.
वेगळे वेगळे आहे.
आणि छोटे असे तुम्हाला हे असे बॅग्स पण बघायला मिळतील. कशी आहे ही?
हे साठ शंभरला दोन,
ओके, शंभरला दोन, साठ रुपयाला एक आहे. श- ओके, मोठ्या पण, मोठी पण तुम्ही घेऊ शकतात.
मोठी बी ऐंशी शंभर एकशे वीस वाला
ऐंशी, शंभर मोठ्या साईजमध्ये पण तुम्हाला इकडे बॅग्स बघायला मिळतील.
साधी पण आहे, वीस वाली तीस वाली.
ओके, वीस रुपये तीस रुपयामध्ये असे तुम्हाला साध्यामध्ये पण बघायला मिळतील. तसेच रिमोटचे कवर पण आहेत त्यांच्याकडे. आणि या काकांचा स्टॉल आहे ना गणपती मंदिराच्या बरोबर बाजूलाच लागतो. आणि समोर जर तुम्ही बघाल तर जय भैरवनाथ ज्वेलर्स आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला या काकांचा हा स्टॉल आहे. काकांच्या बरोबर बाजूला तुम्ही आलात ना तर इकडे तुम्हाला घराला घरामध्ये लागणारे किचन प्रोडक्ट्स बघायला मिळतील. लाटणे वगैरे आहे.
रवी आहे. तसंच तुम्हाला इकडे सगळे किचनचे प्रोडक्ट्स तुम्ही बघू शकता. टोपं आहे, सगळ्या साईजमध्ये टोपं पण आहेत त्यांच्याकडे. इकडे बघितला तर इकडे तुम्हाला अशा प्लेटी वगैरे बघायला मिळतील. त्याला प्लेट आहे त्याच्याकडे अशी छोट्या मोठ्या साईजमध्ये. तसंच आहे ना तुम्हाला अशा वाट्या पण बघायला मिळतील. वाट्या आहेत आपल्याला चहा पिण्यासाठी, अशी ग्लास पाहिजे असतील, छोटे ग्लास वगैरे आहेत त्यांच्याकडे. पाणी पिण्यासाठी मोठे छोटे ग्लास आहेत, तर तेही आहेत. तसंच आपल्याला जेवणासाठी लागणारे ताटं आणि पराती वगैरे पण त्यांच्याकडे आहेत. चॉपर आहेत. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच या गणपती मंदिराच्या बरोबर बाजूला ह्या दादाचा हा स्टॉल आहे. तर तुम्हाला घरासाठी भांडी वगैरे घ्यायचे असेल तर घेऊ शकता. तसंच पुढे आलात ना तर लहान मुलांसाठी चप्पल आहे. तर कसे चप्पल? लहान मुलांचे चप्पल आहे ना पन्नास रुपयाला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. हे कसे आहे पन्नास? हे कसं आहे? एकशे वीस रुपयाला. एकशे वीस रुपयाला असे तुम्ही बघू शकतात. खूप सुंदर असे लहान मुलांचे चप्पल वगैरे आहेत. तसे इथे मोठ्यांचे तुम्ही ते बघू शकतात. स्लीपर कसे आहे? शंभर. आणि हे दीडशे रुपयाला असे फ्लिपफ्लॉप वगैरे तुम्ही बघू शकतात. शूज टाईपमध्ये हे पण फ्लिपफ्लॉप बघू शकतात. दीडशे रुपयाला आहेत, खूप सुंदर असे. याच्यामध्ये तुम्हाला खूप कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला फ्लिपफ्लॉप वगैरे घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे लहान मुलांचे असे बार्बीमध्ये तुम्ही टोप्या वगैरे कॅप बघू शकतात. काय प्राइस आहे याची? साठ रुपयाला. ओके. आणि मोठ्यांच्या? ओके, कोणतीही घ्या साठ रुपयाला आहे. तसंच इकडे रुमाल आहे, हँकर चिप्स कसे ते? दहा रुपयाला. ओके. आणि बाकीचे तुम्ही ते रुमाल वगैरे बघू शकता. पुढे तुम्ही या टोपी बघतात आहेत या शंभर रुपयाला टोपी आहेत. तसंच इकडे ओके पन्नास रुपयावाले हे टॉवेल आहेत आणि वरती आहेत ते शंभरवाले आहेत. ओके. आणि पाठीमागे कसे आहेत ते? ते पण शंभरला ना? ओके. पाठीमागे तुम्ही टॉवेल बघाल ना ते पण शंभर रुपयाला टॉवेल आहे. तसं इकडे लहान मुलांसाठी सॉक्स वगैरे आहे. सॉक्स कसे आहेत?
वीस एक जोडी, पन्नास से तीन जोडी.
वीसला एक, पन्नासला तीन. ओके, पन्नासशे तीन जोडी, शंभरच्या तीन जोड्या. ओके. तर तुम्ही इथे असे सॉक्स वगैरे घेऊ शकता. तसंच तुम्हाला रुमाल, हँकरचिप्स वगैरे बघितलात, पाठी आपल्याला टॉवेल वगैरे बघायला मिळाल्या दादाच्या स्टॉलवर. तर नक्कीच तुम्हाला घ्यायचं असेल तर या दादाच्या स्टॉल इथे येऊन व्हिजिट करू शकतात. मार्केटला तुम्ही आलात ना तर सुकी मच्छी पण तुम्हाला इथे बघायला मिळते. कर्दी आहे ना, साठ रुपयाला कर्दी आहे. जवळा इथे तुम्ही बघू शकता. जवळा कसा? शंभर रुपयाचे पाव आहेत. बांगडे वगैरे आहेत तिकडे तुम्ही बघू शकतात. तर बांगडे वगैरे तुम्हाला काय सुकी मच्छी घ्यायची असेल ना तर या मित्राकडे आहे. तर याचा हा स्टॉल आहे. तुम्ही आलात ना तर इथेही तुम्हाला खूप सुंदर असे ड्रेसच्या व्हरायटीज बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकतात. ते वन पीस वगैरे पण आहे त्याच्याकडे. हे वरती बघायला वन पीस आहे ना, काय प्राइस आहे?
वन पीस में अलग अलग प्राइस है भाई.
स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग में साढ़े चार सौ, स्टार्टिंग में वन पीस में साढ़े चार सौ,
साडेचारशे. ओके. आणि ओके, वर इथून वन पीस चालू होता, साडेचारशे रुपये किंमत आहे. आणि ते कुर्ती कसे आहेत?
ये भी
ओके, साडेचारशे.
आगे दोनशे साढ़े तीन सौ
ओके, दोन तर दोनशे, साडेतीनशे. ही साडेतीनशे. ओके, हे साडेतीनशे रुपयाचे आहेत आणि हे दोनशे रुपयाच्या कुर्ती तुम्ही इथे बघू शकतात. खूप कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे कसे आहे सेट? ओके, हे साडेपाचशेचे सेट आहे आणि पुढे तुम्ही बघाल तर हे साडेबाराशे रुपयाला तुम्हाला असे सेट बघायला मिळतील कुर्तींमध्ये. पुढे आपण आलेलो आहे, इथे साड्या बघतोय. कोणती साडी आहे ही? कोणतं मटेरियल आहे?
हे बघा ना, सिल्क मध्ये
सिल्कमध्ये आहे. काय प्राइस आहे याची?
सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास रुपयाला तुम्ही ते साड्या बघू शकतात. सिल्क मटेरियल आहे आणि पाठीमागे खूप सुंदर असा तुम्ही डिस्प्ले बघू शकता. तुम्ही ते आलात तर सहाशे रुपयाला इकडे साडी बघायला मिळेल आणि हा मित्राचा स्टॉल आहे इथे. तुम्ही पुढे आलात ना तर इकडे तुम्हाला भाजी मार्केट वगैरे परत दिस बघायला मिळेल. इथे तुम्हाला आपल्याला रोजच्या लागणाऱ्या वस्तू, भाज्या वगैरे, फळं वगैरे असे बघायला मिळतील. ते तुम्ही आलात ना तर तुम्हाला इकडे रेडीमेड ब्लाऊज पण बघायला मिळतील सिवलेस वगैरे मध्ये. पाठीमागे बघू शकतात आणि डिस्प्लेला लावलेला आहे. साईडला तुम्ही बघाल तर तीनशे रुपये आहे आणि त्या साईडला आहे ते दीडशे रुपयाला आहे. तीनशे रुपयाला एक रेडीमेड तुम्ही इथे ब्लाऊज बघू शकता. एक किलो वीस रुपये टॅमॅटो आहेत. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.